गांधींच्या एका एक्स post ची. याचं कारण nepal मध्ये आपण बघितलेलं होतं, gen z रस्त्यावर उतरलेली होती, सत्ताधाऱ्यांविरोधात आंदोलन केलेलं होतं आणि तोच धागा पकडत आता राहुल गांधींनी देशातल्या जेन झीला साद घातलेली आहे. देशातील युवकांचं कौतुक त्यांनी केलं आणि देशातली gen z संविधान आणि लोकशाहीची रक्षा करेल असा विश्वास त्यांनी दाखवलाय. एक्स post मध्ये राहुल गांधींनी आपण त्यांच्यासोबत कायम उभे राहू असंही म्हटलंय. तर राहुल गांधींच्या भूमिकेवर भाजपकडनं मात्र नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. त्याचवेळी दिल्ली युनिव्हर्सिटीत अभाविपचा झेंडा फडकलेला पाहायला मिळाला. 4पैकी 3 पदांवर अभाविपचा झेंडा पाहायला मिळतोय, तर एका ठिकाणी NSUI ला यश मिळालंय. तर आपल्या पोस्टमध्ये राहुल गांधी नेमकं काय म्हणतायत ते बघूया. एक्स पोस्टमध्ये राहुल गांधी म्हणतायत, देशातली तरुणाई, देशातले विद्यार्थी, देशातली gen z संविधान वाचवेल, लोकशाहीचं रक्षण करेल, मतचोरी रोखेल, मी त्यांच्यासोबत सदैव राहणार, जय हिंद, अशी post Rahul Gandhi यांनी केली आहे. आता.